आज शिरपूर तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील महादेव दोंदवाडा या गावात अ, एक इसम हा गांजाची शेती करत आहे अशा गोपनीय माहितीवरून आम्ही या ठिकाणी छापा कारवाई केली असता, काय नाव तुझं? राशा पावरा याने या ठिकाणी ही अशी गांजाची ह्या लवणाच्या लगत आणि अ, महसूल विभागाच्या अ, शेतीमध्ये अशा पद्धतीची गांजाची लागवड केलेली आहे. आपण मध्येपर्यंत जाऊन बघू शकतो की अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात अ, काही ठिकाणी कापूस व काही ठिकाणी गांजा अशा प्रकारे प्रकारे हे लावलेलं आहे. हा अजून जो गांजा होता हा आता आपण मजुरांच्या साह्याने या ठिकाणी उपटून घेतलेला आहे हे गांजा. आणि आता ह्या सगळ्याचं अ, आम्ही या छापा कारवाईच्या अ,